तुम्ही बघू शकता, मी तुमच्यासोबत जे weight loss powder share केली आहे त्याचा पूर्ण माझा कंटेनर संपलेला आहे आणि आज मी पुन्हा रिफिल केलंय. पण तुमच्या सर्वांचे एवढे सगळे प्रश्न आलेत की यामुळे उष्णता वाढेल किंवा आम्हाला मूळव्याधचा त्रास आहे, उष्णतेचा त्रास आहे, आम्ही हे खाल्लं पाहिजे का? सो अशांसाठी सुद्धा ही पावडर आहे. आपण थोडे चेंजेस केले आहे weight loss powder मध्ये. आता तीच तीच पावडर पिऊन सुद्धा बोर होऊन जातं, त्यामुळे हे चेंजेस मॅन्डेटरी आहे. लिटरली सांगते, या weight loss powder मुळे आतून शरीर इतकं छान असं हलकं वाटत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एनर्जी जी आहे ती डबल झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, थोडंसं चाललं की थकवा यायचा, तर ते सुद्धा आता बंद झालेलं आहे. छान अशी वॉकिंग सुद्धा सुरू आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने weight loss powder फक्त इन्क्लूड करा. एक महिनाभर तुम्ही डाएट एक्सरसाइज काहीच करू नका. तुम्हाला ही weight loss powder एवढं मोटिवेशन देईल की तुम्ही डाएट सुद्धा कराल आणि एक्सरसाइज सुद्धा कराल. इतकी जबरदस्त आहे. तुम्ही माझा रिझल्ट बघत आहात. मी तुम्हाला माझं डायरेक्ट आता सरप्राईज देणार आहे की किती माझं कमी झालं त्यानुसार. पण आपण हळूहळू चाललोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला 1.5 किंवा 1.2x वरती सुद्धा हा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता मी यामध्ये जे जे इंग्रेडियंट टाकते ते स्टेप बाय स्टेप बघा. कोणताही व्हिडिओ कुठेही पार्ट स्किप करून नका करू, म्हणजे तुम्हाला समजणार नाही. तर त्यामुळे पूर्ण बघा. 3 चमचे आपल्याला घ्यायचे आहे धने. लक्षात घ्या, धन्यामुळे चयापचय क्रिया जी आहे ती वाढते, डायजेशन प्रॉपर होतं, आपल्या शरीरातील चरबी कमी होते आणि त्याचबरोबर भूक सुद्धा कमी लागते. त्यानंतर घ्यायचं आहे 2 चमचे जिरे. जिरेमुळे आपल्या पोटाची शरीरातील चरबी मेल्ट होण्यास मदत होते, त्यामुळे जळजळ सुद्धा कमी होते आणि त्याचबरोबर भूक सुद्धा कमी लागते. त्यानंतर घ्यायचा 1 चमचा ओवा. आता ज्यांना कोणाला मूळव्याध किंवा उष्णतेचा त्रास आहे त्यांनी फक्त अर्धा चमचा ओवा घेतला तरीही चालेल. आपण जी बाकीचे इंग्रेडियंट्स घेतोय त्यामुळे बिलकुलच तुम्हाला उष्णता वगैरे काही होणार नाही. आणि त्यानंतर घ्यायचे 2 चमचे सोप. सोप ही थंडी असते, त्यामुळे आपण जो 1 चमचा ओवा घेतलाय त्याला बॅलन्स आउट करण्यासाठी सोप आपण थोडीशी वाढवली तरी चालणार आहे. ज्यांना कोणाला मूळव्याध वगैरे आहे त्यांनी सोप आपल्या शरीरातील जे काही मेटाबॉलिझम डायजेशन आहे ते प्रॉपर करते. दालचिनीचा एक मोठा तुकडा घ्यायचा आहे, 4 ते 5 तुकडे त्यामध्ये टाकायचे आहे. दालचिनीमुळे रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. ज्यांना कोणाला शुगर आहे त्यांनी नक्की उठल्याबरोबर उपाशीपोटी दालचिनीचं पाणी प्यायलाच पाहिजे. आणि आता आपल्याला हे चांगलं मिक्स करायचंय. मी तुम्हाला म्हटलं की उष्णता असेल, मूळव्याध असेल तरीही चालतं, तर मला सुद्धा स्वतः कॉन्स्टिपेशन उष्णतेचा त्रास आहे. मला जी मी तुमच्यासोबत वेट लॉसची पावडर शेअर केली होती त्याने मला त्रास झाला नाही, पण मला असं वाटलं की चला तुमचे एवढे सगळे प्रश्न येत आहेत तर आपण सुद्धा या पद्धतीने बनवून बघू. याने सुद्धा मला खूप जबरदस्त रिझल्ट मिळत आहे. आपण यामध्ये जो ओवा टाकला आहे त्यामुळे जळजळ कमी होते, ऍसिडिटी वगैरे होत नाही, आपली पोटाची चरबी मेल्ट होण्यास मदत होते. कोणत्याही गोष्टीला जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं 1 ते 2 दिवस फक्त हार्डवर्क करायचं आणि नंतर जैसे ते असं न करता फक्त जर कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये फक्त ही weight loss powder सकाळ आणि संध्याकाळ इन्क्लूड केली तर तुम्ही बघणार, तुम्ही डाएट एक्झरसाइज न करता हळूहळू तुमचं वजन कमी व्हायला लागणार आहे. जानेवारी आता संपत आलेला आहे, फेब्रुवारीमध्ये हळूहळू थंडी कमी व्हायला लागते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला एवढा जबरदस्त असा वेट लॉसचा रिझल्ट मिळतो, कारण आपण सतत पाणी पित राहतो, आपल्या शरीरातून घाम सुद्धा खूप जास्त जातो, त्यामुळे कॅलरी सुद्धा चांगल्या बर्न होतात, त्यामुळे उन्हाळा सुद्धा जबरदस्त आहे. त्यामुळे आपण जी 1 डिसेंबरपासून वेट लॉसची सिरीज चालू केलेली आहे ती अजून सुद्धा कंटिन्यू आहे. आपल्याला खूप जबरदस्त रिझल्ट भेटत आहे फक्त आणि फक्त या weight loss powder मुळे. म्हणजे या weight loss powder मुळे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं, डायजेशन प्रॉपर होतं, रक्तातील साखर नियंत्रित राहते. तुमच्या शरीरातील म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं राहतं ते म्हणजे तुमचं गट हे असं चांगलं असणं गरजेचं आहे, तर ते क्लीन करण्यास मदत करते, शरीरातील विषारी घटक बाहेर पाडण्यास मदत करते, तुमच्या शरीरातील चरबी मेल्ट करण्यास मदत करत असते. बऱ्याच जणांना खूप सारे प्रॉब्लेम असतात, थायरॉइड असतं, PCOD असते, PCOS असतो, हार्मोनल इम्बॅलन्सचा त्रास असतो, BP आहे, शुगर आहे. सो अशा सगळ्यांनी बिनधास्तपणे हे घ्या. पण थायरॉइड वाले असेल तर त्यांनी आधी हे त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि मग नंतर या पावडरचं सेवन करायचं आहे. यामध्ये जेही इंग्रेडियंट घेतले यामुळे तुम्हाला बिलकुल तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाटणार नाही. आता जर हा व्हिडिओ तुम्ही उन्हाळ्यात बघणार असाल किंवा बघत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं इथे जे आहे ह्या पावडरीचं प्रमाण आपण 1 चमचा घेतो, तर 1 चमचा न घेता अर्धा चमचाच तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला जे आहे प्रॉपर पद्धतीने सगळं होईल. कारण उन्हाळ्यामध्ये जे आहे आपल्याला ऑलरेडी खूप जास्त गरमी असते, त्यामुळे ट्राय करायचं की जेवढं तुमच्या शरीरातून थंड राहील तेवढं बेस्ट. यामध्ये तुम्ही उन्हाळ्यामध्ये सोफेचं प्रमाण जास्त घेऊ शकता, धनेसुद्धा थंड आहेत त्यामुळे धनेसुद्धा तुम्ही जास्त घेऊ शकता. ही तुम्हाला रूम टेम्परेचरवरतीच ठेवायची, एकदम मंद आचेवरती भाजायचं आहे, कारण यामध्ये जे आपण धने टाकले त्याची साईज सगळ्यात मोठी आहे, बाकीच्यांची साईज ही छोटी छोटी आहे. आपले जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या भाजल्या जातील, धने व्यवस्थित भाजले जाणार नाही. हवं तर तुम्ही प्रत्येक पदार्थ एक सेपरेट सेपरेट भाजू शकता, पण आपल्याला टाइम कमी लागावा म्हणून आपण एकत्रच केलेला आहे आणि एकदम मंद आचेवरती भाजायचे. तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे की जोपर्यंत याचा जो काही स्मेल आहे तो येत नाही. छान असा स्मेल यायला लागतो आणि नंतर असा तळतळ सुद्धा आवाज यायला लागतो. स्मेल यायला लागला की नंतर आपल्याला गॅस बंद करायचा. जर तुम्ही हे मोठ्या आचेवरती केलं तर काय होईल माहितीये, हे पूर्ण जळून जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामधला जो काही कच्चेपणा आहे तो तसाच राहील आणि तुम्हाला पावडर चांगली लागणार नाही. ही पावडर जेव्हा आपण करतो, जेव्हा तुम्ही हे पदार्थ छानसे खमंग भाजता तेव्हा या पावडरची चव सुद्धा द्विगुणित होते, पावडर सुद्धा चांगली लागते. ज्यांच्या कोणाला वेट लॉस करायचा आहे पण त्यांना अशा गोष्टी बघितल्या की ते नाक मुरडतात, अशा सगळ्यांसाठी एकदम जबरदस्त लागते. त्यामुळे हे खमंग भाजणं खूप गरजेचं आहे.
आता जेव्हा तुम्ही हा उन्हाळ्यात जर व्हिडिओ बघत असणार तर उन्हाळ्यामध्ये फक्त 15 दिवस जेवढी पावडर आपल्याला लागेल तेवढीच बनवायची, जास्त बनवायची नाही. आणि चांगलंच असं 15-15 दिवस बनवल्यामुळे आपण जे पदार्थ यामध्ये वापरत आहोत त्या पदार्थांची चव सुद्धा वेगळी लागत नाही आणि शेवटपर्यंत त्याची टेस्ट जी आहे ती ॲज it is राहते. आता मंद आचेवरती मला हे पूर्ण भाजण्यासाठी साधारणतः 10 ते 15 मिनिट लागलेले आहेत. हवं तर तुम्ही लोखंडी तवा किंवा लोखंडी भांडं सुद्धा घेऊ शकता. मी इकडे बघा गॅस बंद केलेला आहे आणि मंद आचेवरतीच हे केलं आणि आता हा पॅन गरम असल्यामुळे इथे असं थोडंसं स्टर करून घेते. आता हे पूर्ण आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे छान असं काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी एक 10 ते 15 मिनिटं हे साईडला ठेवलं होतं, छान असं थंड झालं. आता आपल्याला घ्यायचंय मिक्सरचं भांडं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे पदार्थ आता आपल्याला टाकून घ्यायचे आणि याची छान अशी आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. ही पावडर एवढी सुंदर आहे की जेव्हा तुम्ही वाटता ना तेव्हाच खूप छान स्मेल याचा घरभर येतो आणि जेव्हा तुम्ही भाजता तेव्हा सुद्धा खूप जबरदस्त स्मेल येतो. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील आणि मला सुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते. सो तुम्ही बघू शकता छान अशी आपली पावडर निघालेली आहे. ही जी पावडर आहे ही एवढी जबरदस्त आहे की माझी पूर्ण आपण मागे जे 2 ते 3 पावडर बघितल्या त्या सगळ्या पावडर मिळून मला त्या 1.5 महिना गेल्या आणि आता संपल्या. तर मला खूप दिवसाचं करायचं होतं, नाहीतर मी असंच जिऱ्याचं वगैरे पाणी पित होते. तर फायनली मी आज केली आणि तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आहे. सो तुम्ही बघू शकता लास्ट 1 चमचा पावडर यामध्ये राहिली होती, सो मी यामध्येच वाटणामध्ये ती घेतली आणि आता पुन्हा हा कंटेनर जो आहे तो रिफिल करून घेतेय. हा कंटेनर जर पावडर आपण मिक्सरमधून काढली तर ती गरम असते, त्यामुळे कंटेनरमध्ये टाकल्यानंतर लगेच त्याला झाकण लावायचं नाही, नाहीतर त्याला पाणी सुटेल. पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतर अर्धा एक तासाने त्याला झाकण लावायचं, म्हणजे त्याची सगळी वाफ निघून जाते आणि आपली पावडर जास्त काळ सुद्धा टिकते. आता ही पावडर तुम्ही 3 टाइम घेऊ शकता. पहिले सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी घ्यायची आहे, रात्री झोपण्याच्या आधी घेऊ शकता आणि जेवण झाल्यानंतर 45 मिनिटांनी सुद्धा तुम्ही ही पावडर घेऊ शकता. तुम्हाला जसं वाटेल त्या हिशोबाने तुम्ही हे घेऊ शकता, पण सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला ही पावडर घेणं कंपल्सरी आहे, तरच तुम्हाला जबरदस्त रिझल्ट मिळेल. तुम्हाला डाएट एक्सरसाइज नाही करायची तरीही चालेल, फक्त एक चेंज तुम्हाला करायचा आहे, तो म्हणजे साखर तुम्हाला कम्प्लिटली बंद करायची आहे. साखर कम्प्लिटली बंद केली ना की बघा तुम्हाला डाएट एक्सरसाइज करायची गरज पडणार नाही. आता हे कसं घ्यायचं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे मी पातेलं घेतलेलं आहे, पातेलं गरम होण्यासाठी ठेवलंय. आता त्यामध्ये 1 कप पाणी टाकलेलं आहे. कपची साईज बघू शकता, मोठ्या कपची साईज आहे आणि यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे एक चमचा भरून आपल्याला ही पावडर टाकायची आहे. आणि त्यानंतर जेवढं कोमटसर पाणी घ्याल तुम्ही तेवढं जबरदस्त. कोमटसर म्हणजे अति कोमट नसायला हवं, थोडंसं गरम सुद्धा तुम्हाला लागायला पाहिजे, म्हणजे जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि अतिही गरम पाणी नको, अशा पद्धतीने टाकायचं आणि हे पाणी छान असं सिप सिप करून तुम्हाला प्यायचंय. खूप सुंदर रिझल्ट येतो, खूप जबरदस्त रिझल्ट येतो आणि खरंच खूप चांगला आहे. मूळव्याधवाल्यांनी सगळ्यांनी बिनधास्तपणे हे नक्की ट्राय करून बघा. आता बघा, जेव्हा ही मी पावडर बनवली तेव्हा माझं जेवण होऊन साधारणतः 1 तास झाला होता आणि तेव्हा मी हे सिप सिप करून पितेय. यामुळे तुमचं मेटाबॉलिझम, डायजेशन प्रॉपर होतं आणि तुम्ही जे जेवला ते प्रॉपर पद्धतीने सुद्धा छान असं आपल्या बॉडीमध्ये जे आहे व्यवस्थित डायजेस्ट होतं. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की घ्यायचं. याच्याऐवजी तुम्ही जेवणानंतर ग्रीन टी सुद्धा घेऊ शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.